ओम साईराम माऊली. दिवस दुसरा, आरती झाली, आंघोळ झाली. आता जरा चहा पितो आणि आता पालखी कधी निघते ते बघू. सगळी आपली तयारी येत आहे. एवढी थंडी लागते,
थंडीची तयारी झाली, थंडीची तयारी.
थंडीची तयारी.
साईराम साईराम.
बघू आता पालखी कधी निघते. निघाली की मग परत कंटिन्यू करतो. तोपर्यंत चहा पितो. जय
हा.
जय जय साई. साडेपाच झाले आणि पालखी निघाली. पण आता पालखीसोबतच चालू. बघू किती वेळ पालखीसोबत चालतो आपण. चला भेटू आता थोडा वेळाने. वाशिंद क्रॉस केलं आता. त्या नाश्त्याचा हॉल त्या रात्रीच्या स्पॉट पासून दहा किलोमीटर होता. कितीला निघालोय? पाच साडेपाचला निघालो ना? साडेपाचला निघालो. व्ह्यू दाखवतो तुम्हाला. व्ह्यू व्ह्यू बघू शकता भाई. फुल सूर्य अजून उगवला नाही पण कसलं भारी वाटतंय ना आत. चला आता भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवरती. थोडं पालखी गेली पुढे, आम्ही आता कव्हर करतोय. भेटू. ओम साईराम. दुसऱ्या दिवशीचा नाश्त्याचा हॉल्ट. आपण आता पोहोचलो, आठ वाजले. पालखी तिकडे. नाश्ता करतो, नंतर परत चालू करतो चालायला. ओम साईराम. नाश्त्याचा हॉल्ट आता सोडलाय. पालखी गेली पुढे. पाय जाम दुखतायत, म्हणजे भरलेत बसून. म्हणजे बसल्यावरती ना थोडा वेळ बसलो की ते आकडल्यासारखे होतात. आता दुपारचा हॉल्ट लांब आहे आणि रात्रीचा हॉल्ट त्याच्यापेक्षा लांब आहे.
चला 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 माऊली पटापट.
तर आता बघू दुपारच्या हॉल्टला कितीपर्यंत पो- कधीपर्यंत पोहोचतो, किती वाजेपर्यंत. मध्ये मध्ये भेटत राहू. चालतो, भेटू.
यार बरोबर आहे आपलं.
साईराम.
एक एक.
दुपारच्या हॉलला पोहोचलो आता. आरती झाली, भजन पण झालं. आता जेवणा जेवणाची तयारी चालू आहे. जेवतो थोडा. आजचा मेनू दाखवतो तुम्हाला. आज काय आहे जेवायला, प्रसाद दाखवतो तुम्हाला. दुपारचं जेवण, दिवस दुसरा. भाई ऊन भरपूर आहे, जरा जेवतो. उन्हात तानाचं आलोय आणि नंतर परत कनेक्ट करतो निघाला. हे बघा उन्हात तानातली माणसं. झालंय जेवण, आता जरा झोपतो. वाजले दीड, पालखी निघणार आहे चार वाजता. जरा झोपतो. मनन माऊली, सायराम माऊली, जरा झोपतो आता एक दीड तास. माझ्या बाजूवाल्याची एक झोप झाली आहे भाई, दुसऱ्या झोपेच्या तयारीत आहे. मी एक झोप तरी काढतो आणि झोपतो. चला ओम साईराम, भेटू नंतर. पालखी आता निघाले, डॉट चारला निघाले. अर्धा एक तास झोपलोय. आता पालखीसोबत चालायचा प्रयत्न करतो. बघू रात्रीच्या हॉलला किती वाजता पोहोचतोय. तोपर्यंत साईराम माऊली. वीर बाबा दर्गा आता क्रॉस केलाय. आता इकडनं हॉल दाखवतोय साडे नऊ किलोमीटर. फक्त पाच साडेपाच किलोमीटर चाललोय तरी आमची अवस्था बेकार झाली. बघू आता कधी पोहोचतोय. अंदाजे आठ वाजतील पोहोचायला. वाजले साडेपाच. हो किती वाजतात, कारण की फास्ट चालवत नाही. पायांना प्रत्येकाच्या फोड आले. विपुल जाऊन पायाला फोड आले. पाय पाहिला तर दोन तिसरा तिसरा फोड येतोय. नाही फास्ट चालायला जमत नाही. आता जेवढा खेचता येईल तेवढं खेचतो आणि नंतर मग थोडा वेळ जिथे थांबू तिथे कनेक्ट करतो. तोपर्यंत साईराम.
ओम साईराम. वाजले पावणे आठ. आताशी खर्डीला पोहोचलोय, अजून हॉल्टवर नाही पोहोचलो. हॉल्टवर पोहोचायला आम्हाला अजून पंधरा ते वीस मिनिट, अर्धा तास पण लागू शकतो, ज्या मनाने आम्ही चालतोय. सगळ्यांच्या क्लच प्लेटी झिजल्या आहेत, सगळ्यांचे ब्रेक पण झिजले आहेत. आता बघू किती वाजता पोहोचतोय. आपली पब्लिक बघू पोचल्यावरती कंटिन्यू करतो, तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. हॉल्टवर पोहोचलोय, वाजले पावणे नऊ आणि भजन चालू आहे. भजन भजन दाखवतो तुम्हाला.
जेवण झालंय, आता झोपायची तयारी चालू आहे. जेवणाचा व्हिडिओ काढू नाही शकलो कारण की मोबाईलला चार्जिंगच नव्हती. आणि आता सगळेजण झोपायची तयारी करत आहे आणि विनू माऊली आपले फोड फोड मोजून दाखवत आहे. विनू माऊली
नाही थांब नको. वन टू थ्री फोर इकडे
पापाचा घडा भरलेला आहे,
four is coming soon, four is coming soon.
coming coming soon coming soon coming.
पापाचा घडा भरलेला आहे.
आणि तुमचं काय ड्रम, त्याचं काय?
माझं सगळंच एकदम, माझी अख्खी बॉडी संपलोय मी, संपलाय विषय संपलेला आहे.
आता हा का फोडत आहे, हा का फोडत आहे.
तरी पण आपण चालणार उद्या.
बस बस काय माऊली,
तुमची सेवा करणार आम्ही पाण्याची.
बस काय माऊली, काय बोलता साईराम माऊली, काय बोलता?
हा माऊली ओम साईराम. टी शर्ट चेंज करतो.
तुम्हाला पोटबीट आले की नाही?
नाही नाही
नाही ना, मग आपल्या माऊलींना चार आले, तुम्ही माऊलींना
तिने माऊली अशीच आहे. पापा जास्त केले पापा.
त्यांचे पण दोन हजार पंचवीसची बाबा बाहेर येत आहे.
सव्वीस ला रेडी राहू नवीन पापा त्याला.
भाई तुमच्यासाठी पाण्याची सोय करणार मी उद्या.
बस काय माऊली, तेवढं तरी केलं ना तुम्हाला पुण्य भेटेल आणि चांगली बायको भेटेल तुम्हाला.
पूर्ण पाणी पाजणार तुम्हाला मी उद्या. येस येस बायको काय भेटायची आहे, बायको काय करायचं, बाबांचा
मग काय पाहिजे तुम्हाला?
पण तू तर तू तर चालत होतास, चालणार होतास उद्या पाण्यावर कुठून आला का?
आशीर्वाद असून दे. हा पण मला बसवलं बरं. श्वास करून
तुझं
श्वास फुलतो.
चला आता झोपूया जरा, उद्या लवकर उठायचं आहे. पालखीच्या जवळच झोपलो त्यामुळे लवकर उठायची आम्हाला ताकीद आहे. उठणं भाग आहे आम्हाला. जरा पायांना सगळं लावतो आणि झोपतो. तोपर्यंत सगळ्यांना ओम साईराम आणि गुड नाईट.